हाय सगळ्यांना, आमच्या भावना बहिणींना काय चाललंय बाय? झालं का नाही चहा पाणी? हा जरा तसं तुम्ही म्हणता संगीत ताई सकाळी सकाळी वावरामध्ये. हा तर सकाळी सकाळी आलेला आहे मी इकडं आपल्या वावरात. बघू शकता पोरं पहा मला कसे म्हणते, हाय बेबी, हाय बॉईज. बघा मला कसे करतात, हाय का? तीन हाय हाय करतात की बघा, हाय का, हाय का, हाय का, हाय का? अरे तुम्हाला खायला पण नाही आणलं काही चॉकलेट बिकलेट? होय वा, लेकराला काही खायला नाही आणलं माय. बाया मला काय माहित तुम्ही आहेत म्हणून. होय इथं का वावरामध्ये तुम्हाला चॉकलेट नसतं आणलं का मी? बघा भावना बहीण पुरी कशा पळत आल्यात, हाय का, हाय का? बघा मम्मी आली का? मम्मी का काढली सरकी लावली?
लावायची.
अजून लावली नाही?
पप्पा याला
तो पप्पा आलाय म्हणून आम्हाला बोललाय तो पप्पा. चालता चालता इथं भेटलाय आम्हाला.
कुठं?
बघा भावना बिन हाय कर की, हाय कर ना. <laughs> चला तुम्हाला दाखवते मस्तपैकी. चल ग बेबी, मस्त. मी आता आले एवढ्यातच. बघा भावना बहिण पाऊस पडलाय मस्तपैकी, बघू शकता हे का, एकदम मस्त पाऊस पडलाय. आता सरकी लावायची आपल्याला. तर फोन केला होता. हा मी पण येणार आहे ना सरकी लावायला. तर मला फोन लावला होता सकाळीच. हिच्या पप्पाने किती वाजता फोन लावला सकाळीच, म्हणले की ताई आपला सरकी लावायची, म्हणले पैसे पाठवून दे. तर मी म्हणलं दादा माझ्याकडे आत्ता नाहीत, म्हणलं 2 दिवसांनी देते म्हणलं. ते म्हणले नाही, म्हणले आता पाऊस पडलाय, म्हणले सरकी लावणं सुरू आहे, कारण की दुसऱ्या म्हणजे दुसऱ्याच्या वावरात पण लावणं सुरू आहे ना सरकी. बघू शकताय मग कसं एकदाच लावून गेले. तर आता यांच्या वावरामध्ये लावणं चालू आहे सरकी. तर म्हणलं ठीक आहे म्हणलं, हो की नाही. तर मग आम्ही बघायला आलो, मामा हे करायला लागले तर काय म्हणते त्याला, हा आऊत आणायचं.
आऊत.
तर चाललंय द्यायचं. बघा असा पाऊस पडलाय बघा. देवी पाऊस पडलाय तुमच्याकडे?
घरी पडला.
घरी पडला, दाढी नाही पडला, वावरात नाही पडला. हा बघा एकदम मस्त पैकी असं वाटायला लाडू करू करू खावा. <laughs> मस्त पैकी एकदम हे झालेलं आहे. तर हे बघा, हे का? चला तुम्हाला दाखवते. 440 करंट माझा हे आहे नी जमा करून ठेवले. तुम्हाला सोसल
सुट्टी द्या शाळा.
गाय बघा
एक मेलाच लागलं होतं.
एक मेला लागले होते है का, मस्तपैकी.
तुम्ही लावतात का ग सरकी? बाबा न बहिण हे पोरी पण, आयो पोरी पण लावतात सरकी आहे का? ते झालं नेलं का सगळं? बरं झालं नेलं, नाही तर काय लय राडा झालता इथं, म्हणजे सगळं हेच थोडं होतं. त्यांना मला घेऊन जाते सगळं, <laughs> कारण की लय राडा झालता नाही इथं. बघू शकता हे का? बघा भावना बहीण आहे का?
तुम्ही पण ना.
हा हे राहिलं, हे बघा तूर राहिली ती, आपण नाही नेली तूर.
इथं तुम्ही
त्यांना म्हणलं तुम्हीच नाही आता आम्हाला नको.
तुम्ही राहिले येणार आहे कवा?
हा हे बघा भावना बहीण आहे का? थोडी म्हणजे खराब होती ती जरा, म्हणजे लयच होती, त्याच्यामुळे आपण नाही घेतली. म्हणलं राहू दे तुम्हाला, आहे की नाही भावना बहीण? आपण तरी कुठं नीट नाटकं करणार होय.
दिवस मस्त इथंच
काय म्हणती, काय म्हणताय मामा, काय चाललंय?
काय नाही, बरं आहे बाबा, सारं चांगलं आहे.
होय.
चालू केलं.
चालू केलं?
हा.
बरं झालं की चालू केलं तुम्ही.
2-3 दिवस झाला होता आणि ते मला वाटा हाणाला असं आज बागेस वाटा हाणाला.
होय.
त्याच्यामुळे मला पाणी घातली आपल्या हाणाला.
हा बरं झालं की.
हो रे. झालं होतं मला आपलं. हा.
बघा मस्तपैकी पाळी हाणणं चाललंय छानपैकी. पाळीच म्हणतात ना मामाला?
पाळी पाळी.
हा पाळी म्हणतात.
ते येचून घ्या ते आता राहिलेलं ते लगेच.
एवढं येचून घेतलंय वाटतं तुम्ही.
हा येत ना ते आता येतील म्हणजे
सोन्या आला.
आता पाऊस पडाय मग लगेच सरकी लावायची.
हा ये फोन केलता ना मला, हिच्या
ते तिथं
हा पाणी.
पप्पाने फोन केलता, म्हणले की ताई पाऊस पडलाय म्हणे तर सरकी लावायची. म्हणलं ठीक आहे.
सोना आला.
खंबे बरं मस्त लावले पण.
हो ना, पण ते तांब्यात राहिलं ना.
खंबे लावले मामाने,
हे मिळाले तुम्हाला.
तांब्यात राहिलं ना.
खंबे लावले काय?
लावले खंबे ते काय.
बया thank you, thank you मामा, धन्यवाद. हा बघा ना मामाने, मामाला पैसे द्या काय.
कशाला, कशाचे?
हा त्या याचे खंबे लावल्याचे काय सांगून होते आधीच, ते बिचाऱ्याने काम केलंय ना का.
हो, पैसे घेत नसतो मी.
मग काय घेता क्वार्टर?
क्वार्टर नाही काय नाही, काहीच नाही बाबा, क्वार्टर नाही काय नाही.
मित्रांनो काय नाही, मामाची मजाक करते हाय की नाही?
काही घ्यायला काही नाही घ्यायचं आपलं, काही नाही घ्यायचं.
होय मामा मजाक करते हाय की नाही?
हा.
चला म्हणलं चला तुम्हाला दाखवा सकाळी सकाळी.